Mashal news नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत वाडा येथील खंडेश्वरी नाक्यावर. अष्टविनायक मित्रमंडळ खंडेश्वरी नाका यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जर आज पाहिलं, 22 जानेवारी 2024चा हा दिवस, जर खऱ्या अर्थानं सर्वजण या दिवसाच्या आतुरतेने वाट पाहत होते. अयोध्येमधील श्री रामलल्लांच्या मंदिर सोहळा म्हणजे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं आजचा दिवस, आजच्या त्या सोहळ्याच्या निमित्तानं विविध कार्यक्रम हे संपूर्ण देश आणि जगभरामध्ये साजरे केले जातात. तर अष्टविनायक मित्रमंडळ खंडेश्वरी नाका यांच्या माध्यमातून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रामलल्लांच्या प्रतिमाचं पूजन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचसोबत आपण जर पाहिलं तर कोकम सरबत आणि जे मिठाईचं वाटप करण्यात आलं. तर आपल्यासोबत मंडळाचे काही सदस्य आहेत, त्यांच्या आपण त्यांच्याशी हितगुज साधूया. तर एकूणच सकाळपासून कार्यक्रमाची सुरुवात झाली असेल तर काय काय झालं?
सकाळी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे श्रीरामांची प्रतिमा पूजन झालं आणि आम्हालाही आनंद होतोय की अयोध्येमध्ये श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होतोय, त्याच्यामध्ये आमचाही छोटासा वाटा असावा म्हणून आम्ही मंडळातर्फे भक्तांसाठी कोकम सरबत आणि प्रसाद वाटपाचा छोटासा कार्यक्रम आम्ही आयोजित सर्व सहकार्याने केलेला आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अजून ते 2-3 वेळा.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
का नाही का?
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.